नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
एटीएम फोडून पैसे चोरणारे राजस्थानमधील चार आरोपींना पोलिसांकडून अटक. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई करत राजस्थानमधील चार आरोपींना अटक केली आहे. हे आरोपी एटीएम मशीन गॅस कटरच्या सहाय्याने फोडून 18,77,300 रुपयांची चोरी करून फरार झाले होते. दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी रात्री चंदगड तालुक्यातील कोवाड येथे एसबीआय शाखेच्या एटीएम सेंटरमध्ये गॅस कटरच्या सहाय्यानं एटीएम मशीन फोडून अज्ञात चोरट्यांनी मोठी रक्कम लांबवली. चोरी करताना आरोपींनी पोलीस वाहनाला धडक देत घटनास्थळावरून पळ काढला. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथकं तयार केली. घटनास्थळाचा आढावा घेत सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आलं. आरोपींनी वापरलेली गाडी हुंडाई क्रेटा असून तिचा खरा क्रमांक RJ 45 CY 1676 असल्याचं निष्पन्न झालं. गाडीचा मालक सद्दाम खान याला ताब्यात घेतल्यानंतर गाडी त्याच्या मित्र तस्लीम खानकडे असल्याचं उघड झाले. तांत्रिक तपासाद्वारे तस्लीम खान व इतर तीन आरोपी सहारा मेवात धाबा परिसरात असल्याचं समजलं. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचून तस्लीम खान वय वर्ष 20, अली शेर जमालू खान 29, तालीम पप्पू खान 28 आणि अक्रम शाबू खान 25 यांना ताब्यात घेतलं. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. आरोपींकडे कौशल्यपूर्ण चौकशी केल्यानंतर त्यांनी चोरी केलेली रक्कम त्यांच्या मित्रांकडे असल्याचं सांगितलं. सदर रक्कम हस्तगत करण्यासाठी पोलिसांची मोहीम सुरू आहे. या कारवाईत कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखा, चंदगड पोलीस ठाणे आणि नेसरी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांचा सहभाग होता. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निलेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास सिंगवले यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई यशस्वी झाली. सदर आरोपींना चंदगड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं असून पोलीस निरीक्षक विश्वास पाटील पुढील तपास करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.